आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS चॅनल.
या धम्मध्वजा उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मदत केली अशा सर्वांचे खूप खूप आभार.
कुठून आलात? बरोबर. कसं वाटलं इथं आल्यावर? छान मोठा धम्मध्वज आहे. अच्छा, कधी आलात तिथं?
आपलं सहकार्य यापुढेही कायम राहील अशी महाउपासक डॉक्टर सिद्धार्थ
कधी आलात? आज आलात. तुमचं नाव काय मावशी?
कमलबाई,
हत्तीअंबिरे
कोणत्या गावाहून आलात?
बामणगाव.
व त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने या
बामणगाव. कसं
लय
ठिकाणी करतो.
वाटलं धम्म?
छान वाटलं.
अच्छा, इथं आपल्या आता विहार सुद्धा मोठं होणार आहे.
हो, चांगलं वाटलं. हो, येऊच ना.
अच्छा
सांगितलं ना सर ना याच 8 तारखेला.
हॅलो,
अच्छा, आता आपल्या
आज वर्षभरा आम्ही लक्ष ठेवून येऊ.
सर्वांना सूचना आहे, सुरुवातीला
आपल्या घराच्या जवळच आहे अतिशय.
हो हो.
तुम्ही कुठून आलात मावशी?
महिला भगिनीची पंगत बसणार आहे, त्यानंतर
ब्राह्मणगाव.
बामणगावहून आलात.
पुरुषांची भोजनाची पंगत बसणार आहे.
काय वाटलं इथं आल्यावर?
त्यामुळं पुरुषांना विनंती आहे की आपण थोडी
चांगलं वाटलं, छान वाटलं.
ते जी मोठमोठे आले, आता एवढा मोठा उभा राहिलाय.
संयम बाळगायचा आहे. सुरुवातीला सर्व महिला या ठिकाणी भोजनासाठी बसतील, तरी सर्व
गावचे आपले माणसं आलते. अच्छा, काय नाव तुमचं?
शोभाबाई.
उपासकांना माझी विनंती आहे,
कुठून आलात?
बामणगाव.
सुरुवातीला कोणत्याही पुरुष मंडळींना बसता
ब्राह्मणगावहून आलात. काय वाटलं आपल्याला?
छान छान.
सुरुवातीला सर्व महिला मंडळी
डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरेने हा उपक्रम घेतला,
हो हो, छान वाटलं, छान
भोजनासाठी बसतील.
अतिशय मोठ्या प्रमाणात आहे, आनंद आहे.
वाटलं. हो.
कुठून आलात आजी?
परभणी.
परभणीहून आलात. काय नाव तुमचं?
हा, द्रौपदाबाई संभाजी जोंधळे.
कसं वाटलं इथं आल्यावर?
चांगलं वाटलं. सिद्धार्थ साहेबांना भीमनगरला ऑटो लावले, गाड्या लावल्या, तिथून व्यवस्था केली आणण्याची.
हा, म्हणजे आपल्या सगळ्यांनी
सकाळी 10 वाजल्यापासून इथं आलून येऊन बसलो.
हॅलो,
बरं
हा
त्याचबरोबर या पंचक्रोशीतील
एवढं मोठं विहार होणार आहे आपल्या सगळ्या मोठ्या
हा, हो
जे काही
प्रमाणात.
ना, हो.
अच्छा, काय नाव तुमचं?
नेऊन दिलेले स्वयंसेवक धम्मदूत आहेत त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी या
प्रियंका प्रियंका.
अच्छा, कुठून आलात?
ठिकाणी वाढण्यासाठी जायचं आहे.
ब्राह्मणगाव. ब्राह्मणगाव.
अच्छा, ब्राह्मणगावून आलात. आता आपल्या गावाजवळ जेवढं मोठं विहार व्हायलंय, काय वाटतं?
मांदाखळी, उमरी, त्याचबरोबर बाभुळगाव
चांगलं वाटतं.
अच्छा, आज धम्मदेशना इथे काय काय वाटतं तिथं?
जे काही आपले धम्मदूत आहेत त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी
छान जीवाला आनंद वाटतो आमच्या.
मोठ्या स्तराचे सगळे आलेले तिथे.
वाढण्यासाठी जायचं आहे. सर्वांना नम्र विनंती आहे.
सगळं चांगलं वाटतं.
अच्छा,
त्या ठिकाणी सर्व महिला भगिनी जेवणासाठी बसलेल्या आहेत, त्यामुळे सर्व
आपल्या गावातून किती किती लोक आले?
आमच्या गावातून खूप पब्लिक आलेली आहे.
अच्छा, सकाळपासून खूप
हां, छान, सरस चांगलं वातावरण वाटत आहे.
जे आपले धम्मदूत आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी.
प्रसन्न वातावरण वाटत.
आज 8 जानेवारी निमित्त जेव्हा धम्मध्वजारोहणाचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर महाउपासक हत्ती आंबिरेजी यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, हे खरोखरच मनाला फार हर्षोल्लासित करणारी ऐतिहासिक घटना या परभणी नगरीत झाली. आधी या जागेवर त्यांनी 10 एकरामध्ये परिसर विकत घेतला आणि एका भव्य अशा गोल्डन बुद्ध विहाराची जे निर्मितीचा त्यांचा संकल्प आहे, हा संकल्पातून त्यांच्याकडून खरोखरच प्रेरणा घेण्यासारखा आहे. आणि महाउपासक
स्वखर्चातून त्यांनी जे उभा करण्याचा मोठा मानस केलेला आहे, संकल्प केलेला आहे, त्याची पूर्तता होताना आज इतका मोठा उत्सव दिसत आहे आपल्या डोळ्यासमोर.
हो, निश्चितच हे कौतुकास्पद बाब आहे की एकटा असा व्यक्ती स्वखर्चाने इतक्या मोठ्या प्रमाणावर एक कार्य करण्याचं धाडस हाती घेऊन पूर्ण करण्याचे धाडस करीत आहेत.
हाती घेऊन पूर्ण
निश्चितपणे समाजाचे पूर्णपणे भावना त्यांच्यासोबत आहेत आणि सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत आहेत.
मला वाटतं जबाबदारी आता आपल्या सगळ्यांची आहे त्याच्यावर करण्याची.
हो, आणि निश्चितपणेच त्यांनी जे जे हे प्लॅटफॉर्म स्वरूपामध्ये किंवा जे एक भव्य विहार आपल्याला उभं करून दिलेलं आहे, तर सर्व उपासकांची ही जिम्मेदारी आहे की ह्या विहाराचं निर्माण तर ते करत आहेत, तर संगोपनाची जिम्मेदारी आपण उपासकांनी ही स्वीकारली पाहिजे, हे मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो.
काय?
खरंच मला फार आनंद होत आहे. आपले सगळे इथं बौद्ध उपासक एकत्र आले आणि धम्माच्या नावाखाली सगळे एकत्र येतात, ते ही फारच अभिमानास्पद गोष्ट आहे.
जी जी. अनेक कार्यक्रम विहाराचं सुद्धा काम होणं.
म्हणजे मला फार आनंद झाला की परभणी शहरामध्ये इतकं मोठं भव्य गोल्डन टेम्पल होत आहे, याचा मला फार आनंद आहे.
जी. मला वाटतं आता आपल्या सगळ्या उपासकांवर ही जबाबदारी त्यांनी टाकलेली आहे पुढची सुद्धा, की त्यांनी ज्या पद्धतीनं स्वखर्चातून हा इतका मोठा संकल्प उभा करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची वाटचाल केली आहे. काय वाटतं त्यांच्या कामाच्या बाबतीत?
त्यांचं काम तर फारच म्हणजे त्यांना मी शब्दच नाहीत, मला हे गौरवास्पद काम आहे ते.
जी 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 जी
म्हणजे स्वतःच्या खर्चातून एक माणूस एवढं करू शकते, खरंच त्यांना फार मी हे काय शुभेच्छा देते.
जी. आज आंतरराष्ट्रीय स्तराचे भिक्खू सुद्धा ऐकलं त्यांना, काय वाटलं त्याबद्दल?
हो. आणि भंतेजींनी पण फार छान सांगितलं की बाबा आपण स्वतः धम्माचं आचरण केल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
नुसतं वाचल्याने सांगितल्याने काही नाही, पण स्वतः जेव्हा तुम्ही आचरण कराल तेव्हाच धम्माचा फायदा होईल.
हम्म. निश्चित प्रतिका आपल्याला जी असते प्रेरणा असतात, निश्चित इथं आल्यानंतर प्रेरणा भेटली आपल्याला.
हो. हा, प्रेरणा भेटली. हे अगोदर पण सिद्धार्थ भाऊनी जे बुद्धांच्या अस्थी आणल्या होत्या आणि प्रवास केला होता 500 किलोमीटरचा, आणि बुद्धांच्या अस्थी
आणि 500 किलोमीटरचं परभणी मुंबईचं. जी
सर्व उपासक यांना विनंती करण्यात येत
आणल्यामुळे परभणीमध्ये एक नवचैतन्य आलं होतं.
जी.
आहे की महिला ज्या ठिकाणी जेवत आहेत त्या ठिकाणी कृपया गर्दी करू नका, बाजूला व्हा तुम्ही.
एक सगळं हर्ष उल्हास झाला होता परभणीमध्ये, तो आम्ही विसरू शकत नाही. बुद्धाच्या अस्थी इथं आणलं म्हणजे एक फार ऐतिहासिक क्षण आहे तो.
वाडेकऱ्यांना अडचण करू नका, तुम्ही बाजूला व्हा.
हो.
8 जानेवारी हे धम्मध्वज दिन, आंतरराष्ट्रीय जागतिक लेवलचा धम्मध्वज दिन आहे. ह्या धम्मदिनानिमित्त आज गगन मलिक ह्या सरांनी आपल्याला एक दिवस दिलेला आहे. कारण प्रत्येक वार हा कुठल्या ना कुठल्या धर्मासाठी होता, आपल्यासाठी त्यांनी बुधवार दिलेला आहे. ही आनंदाची गोष्ट आहे की आपण प्रत्येक बुधवारी बुद्धविहारात जाऊन वंदना घ्यायला हरकत नाही आहे आणि सुरुवात छान केलेली आहे आणि जे कार्य आहे ते कौतुकास्पद आहे. आंतरराष्ट्रीय लेवलची जागतिक बौद्ध धम्म परिषद पुढच्या वर्षी होणार आहे, हे सुद्धा कौतुकास्पद आहे आणि भारतामध्ये मला वाटतं ही पहिलीच आहे.
सगळे स्वयंसेवक जे आहेत समोर या, समोर इकडे वाढच राहिलेला आहे. वाढपे जे आहेत त्यांनी ताबडतोब समोर या आणि पुरुष मंडळी जे समोर उभा टाकले.
त्याच्यावर कौतुकास्पद आहे शब्द आहे.
तालुक्यात असा काय कार्यक्रम पहिलाच आहे आणि हत्ती आंबीर यानं कार्यक्रम म्हणजे भव्य असा घडवून आणला.
बर बर. घडून आणला. बर.
हो, आणि
आता 10 एकर जागेमध्ये विहाराची सुद्धा संकल्पना आहे आता मोठ्या.
हे संकल्पना आहे आणि ह्या 10 एकरमध्ये माणसं बसत नाहीत, एवढी पब्लिक ह्या इथं येणार आहे.
आज फार मोठ्या प्रमाणात हजारो जिल्ह्याभरातून बौद्ध उपासक आलेले आहेत.
मोठ्या हजार लाखो, हां, पूर्ण परभणी जिल्ह्यातून तालुक्यातून लोक आलेले आहेत तिथं. हो, आपल्या इथून जवळपास 500-600 लोक आलेले उमरीमधून.
अच्छा, आपल्या गावातून किती माणसं आले? अच्छा, गावातून उमरीमधून.
हो, उमरी
बरं, तुम्ही कुठून आलात?
उमरी माळ्याची.
उमरी. काय नाव आपलं?
बोला जरा.
माझं नाव आनंद कांबळे, मी सिव्हिल इंजिनियर आहे.
आनंद, काय करता आपण? आता आनंद, आता उच्च शिक्षित आहात.
हां,
बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं किंवा मानवतेचं कार्य याच्यामध्ये, काय वाटलं आज एक विद्यार्थी म्हणून सुद्धा, एक तरुण म्हणून आपण ज्या आलात या उपक्रमाला, काय सांगाल?
बरोबर बरोबर. आजचा जो कार्यक्रम आहे तो एक आमच्यासाठी ऐतिहासिक कार्यक्रम म्हणला तरी काय अडचण नाही.
हां हां.
असा कार्यक्रम पहिल्यांदाच आमच्या निदर्शनास किंवा आमच्या बघण्यामध्ये आलेला आहे.
हा फार भव्य दिव्य कार्यक्रम सिद्धार्थ भाऊनी या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमामुळे आणि याच्या पुढे जे कार्यक्रम होतील त्याच्यामुळे बौद्ध धम्माची जी चळवळ आहे ती एकंदरीत तिला अजून थोडंसं वाढ होईल आणि त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी आमच्या ज्या आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांना बघायला आणि शिकायला भेटतील.
हम्म, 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 हम्म.
याच्या अगोदर जे कार्यक्रम व्हायचे ते मोठ्या मोठ्या शहरामध्ये व्हायचे, बरेच गावात काबाड कष्ट करणारे लोक तिथपर्यंत पोहोचू शकत नसायचे. पण हे आज आमच्या ग्रामीण भागामध्ये झालेलं असल्यामुळे हे आमच्या घरचा कार्यक्रम झाल्यासारखा झाला आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि एवढा मोठा जनसमुदाय हा फक्त सिद्धार्थ भाऊच्या हाकेला ओ देऊन आलेला आहे. सिद्धार्थ भाऊचं जे कार्य चालू आहे, चळवळ जी चालू आहे, आंबेडकरी चळवळ, ती सिद्धार्थ भाऊनी एकदम खंबीरपणे चालवतात. त्या सिद्धार्थ भाऊच्या पाठीमागे आलेली ही सगळी जनता आहे.
निश्चित आहे.
हां,
आता या सगळ्या धम्म चळवळीसाठी माझ्या मते त्यांनी आवाहन देखील केले की आपण सर्व एकत्र येऊन करूया.
बरोबर बरोबर. हे सिद्धार्थ भाऊंनी जे आज आपल्या काही दिवसापूर्वी जे परभणीमध्ये प्रकरण घडलं संविधानाबाबतीचं, त्याच्या उद्देशाने सिद्धार्थ भाऊंनी जी सर्वांनी एकत्र येण्याची जी घोषणा केली आहे, तर सिद्धार्थ भाऊंना आम्ही ग्रामस्थ, उमरीचे ग्रामस्थ म्हणून एक 100% शब्द देतो की आम्ही कुठल्या जरी पक्षात काम करत असलो दादा, तर आम्ही 100% धम्माच्या चळवळीसाठी तुमच्या सोबतच आहेत.
त्यांच्या पाठीशी. हा. हम्म. हा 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 हा. हम्म, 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 हम्म.
आयुष्यभर राहू, शेवटच्या श्वासापर्यंत राहू.
निश्चित
खांद्याला खांद्याला.
हां.
निश्चित. अरे.